चूक. क्षणोक्षणी चुका घडतात आणि श्रेय हरवून बसतात. क्षणोक्षणी चुका घडतात आणि श्रेय हरवून बसतात. आपल्याच रिकाम्या ओंजळी आपल्याला फार काही शिकवत असतात. आपल्याच रिकाम्या ओंजळी आपल्याला फार काही शिकवत असतात. कणभर चुकीलाही आभाळा एवढी सजा असते. कणभर चुकीलाही आभाळा एवढी सजा असते. चूक आणि शिक्षा यांची कधी ताळेबंदी मांडायची नसते. चूक आणि शिक्षा यांची कधी ताळेबंदी मांडायची नसते. एक कृती एक शब्द, एक कृती एक शब्द, एकच निमित्त हुकतं हुकतं, एकच निमित्त हुकतं हुकतं. उभ्या जन्माच्या चुकामुकीला तेवढं एक निमित्त पुरतं. उभ्या जन्माच्या चुकामुकीला तेवढंच एक निमित्त पुरतं. अखेर हे सारं घडतं केवळ, अखेर हे सारं घडतं केवळ आपण काही शिकण्यासाठी. हो, अखेर हे सारं घडतं आपण काही शिकण्यासाठी. आपण मात्र शिकत असतो पुन्हा पुन्हा चुकण्यासाठी. आपण मात्र शिकत असतो पुन्हा पुन्हा चुकण्यासाठी, पुन्हा पुन्हा चुकण्यासाठी.